आणि यानंतरची बातमी आहे रांजणगावमधून. Ashtavinayaka महागणपती रांजणगावामध्ये भाद्रपदद्वार यात्रा उत्सव सुरू आहे. पहाटे 3 वाजता महापूजा झाल्यानंतर भाविकांना मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. 4 दिवस चालणाऱ्या या द्वारा उत्सवाला आता भाविकांनी सुद्धा मोठी गर्दी करत उपस्थिती लावली आहे. बाप्पाच्या मूर्तीला स्पर्श करून जलाभिषेक करता येणार आहे. या निमित्तानं मंदिराचा गाभारा सुद्धा आकर्षक फुलांनी सुद्धा सजवण्यात आलाय. याचाच थेट मंदिर गाभाऱ्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
अष्टविनायकपैकी एक असणाऱ्या रांजणगाव गणपती परिसरात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येतात की अष्टविनायकपैकी एक असणाऱ्या या महागणपतीचं खरं तर पाणी घालून प्रत्यक्ष मूर्तीला हात लावून भक्तांना या ठिकाणी दर्शन मिळत असतं आणि या मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी दर्शन घेतलं जातं. आपल्यासोबत काही विश्वस्त आहेत, काय सांगाल, काय परंपरा आहे आणि एकूणच या सोहळ्याचं काय आयोजन केलेलं आहे?
आपल्या इथे भाद्रपद गणेशोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. प्रतिपदेपासून चतुर्थीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. प्रतिपदा, भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते चतुर्थी असा हा उत्सवाचा कालावधी असतो. त्यावेळेस वर्षातले हे 4च दिवस फक्त गणेशाला हात लावून दर्शन असतं.
नक्कीच काही विश्वस्त आहेत, काय सांगाल, येणारे भाविक भक्त रात्रीपासूनच पहाटेपासूनच गर्दी केलेली आहे, त्यांच्यासाठी काय नियोजन करण्यात आलं?
या ठिकाणी रात्री 12 वाजल्यापासून भाविक रांगेमध्ये येऊन थांबतात. यामध्ये देवस्थान ट्रस्टतर्फे भाविकांसाठी आपण या ठिकाणी 4 ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक व्यवस्था आहे, पार्किंग व्यवस्था आहे, त्या ठिकाणी ठेवली आहे.
इथं अशी प्रथा आहे की चार दिशेला ज्या चार बहिणी आहेत त्या एक शक्तिपीठ आहेत ती त्यांनी या संपूर्ण जो पंचक्रोशी आहे किंवा जे संपूर्ण गणपतीचा जो परिसर आहे त्या परिसराची त्यांनी संपूर्ण संरक्षण करायची आणि त्यांना आता या भाद्रपद गणेश उत्सवामध्ये त्यांना बहिणींना गणपती स्वतः जाऊन त्यांना इथं माहेरी घेऊन येतो.
अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, रांजणगाव, पुणे.